कतरे कतरे में आजादी का लहू जहाँ बहता था, छोटी सी उम्र में भी देशभक्ति का झरना झरझर करता था. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा का नारा जिसने भारत के हर कोने में गुंजाया था, यह आजादी का वो परवाना था जिसका नाम सुभाष चंद्र बोस था, जिसका नाम सुभाष चंद्र बोस था. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ हेमंत गपाट. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. आजही आपल्याला देशाप्रती जेव्हा जेव्हा प्रेम दाखवण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा भारताच्या सैनिकांपासून ते सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण एकत्र म्हणतो जय हिंद. आणि हे घोषवाक्य आपल्याला नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिले आहे. नेताजींनी केलेले कार्य आजही प्रत्येक तरुणाला प्रेरणा देणारे आहे. अन्यायाविरुद्ध हातात शस्त्र लावणारे असे आहे. म्हणूनच इंग्रजांनी देखील सुभाषचंद्र बोस यांची धास्ती घेतली होती. सुभाषचंद्र बोस यांच्याकडे विलक्षण बुद्धी, धाडस आणि आत्मविश्वास होता. या त्यांच्या गुणांची माहिती पटवून देणारा एक प्रसंग सांगतो. हा प्रसंग त्यावेळेचा आहे ज्यावेळेस सुभाषचंद्र बोस इंग्लंडला ICS चा इंटरव्ह्यू देण्यासाठी गेले होते. तेव्हा तिथे त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी सर्व इंग्रज अधिकारी जमले होते. खरे पाहता तर त्यांना भारतातील कोणत्याही व्यक्तीला उच्च पदावर पाहायचे नव्हते. म्हणून ते भारतीय व्यक्तीला ज्या प्रश्नाचा काही अर्थ नाही असे कठीण कठीण प्रश्न विचारून कमी दर्जाचे दाखवण्याचा प्रयत्न करून नोकरी न देण्याचे कारण शोधत होते. उदाहरणार्थ, तुमच्या डोक्यावर किती केस आहेत अशा प्रकारचे. नेताजींचा नंबर आल्यावर ते इंटरव्ह्यू देण्यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांच्या समोर जाऊन बसले. त्यातील एका अधिकाऱ्याने हसत हसत एक प्रश्न विचारला की छतावर असलेल्या पंख्याला किती बाकड्या आहेत? अशा विलक्षण प्रश्न ऐकून सुभाषचंद्र बोस यांनी पंख्याकडे पाहिले. पंखा खूप जोराने चालू होता. त्यातील एक अधिकारी म्हणाला की जर तू या प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले नाहीस तर तू हा इंटरव्ह्यू फेल होशील. त्यातील तिसरा अधिकारी म्हणाला की भारतीय माणसांमध्ये बुद्धी कुठे असते? हे ऐकून सुभाषचंद्र बोस म्हणाले, जर मी या प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले तर तुम्ही देखील मला दुसरा प्रश्न विचारायचा नाही आणि हे पण कबूल करायचे की भारतीय बुद्धिमानी आणि धाडसी असतात ते.
त्यांनी नेताजींचे ऐकले आणि उत्तर देण्यास सांगितले. नेताजी आपल्या जागेवर उठले आणि त्यांनी पंखा बंद केला आणि पंखा बंद झाल्यावर त्यांनी पंख्यांच्या पाकळ्यांची संख्या मोजून त्या इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितली. सुभाषचंद्र बोस यांची विलक्षण बुद्धी, चतुरपणा आणि धाडस पाहून ते अधिकारी देखील चकित झाले आणि त्यांनी पुन्हा दुसरा प्रश्न विचारला नाही आणि हे पण कबूल केले की भारतीय बुद्धिमानी, धाडसी, साहसी आणि धाडसीपणा दाखवून कोणत्याही अडचणीवर मात करू शकतात ते. अशा या सुभाषचंद्र बोस यांच्या गुणांमुळे मला ते नेते खूप खूप आवडतात. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.